वांगीमध्ये आपण आल्यानंतर इथल्या स्थानिक ग्रामस्थांना देखील आपण विचारणार आहोत की इथून साधारणपणे परिस्थिती काय असणार आहे. नमस्ते. लोकसभा निवडणूक आता नु नुकतीच झाली, विधानसभेच्या दोन हजार चोवीस या पार्श्वभूमीवरती एकूण वांगीमध्ये पलूस कडेगाव मतदारच्या मतदारसंघाच्या अनुषंगाने साधारणपणे परिस्थिती काय असणार आहे, आपलं काय मत आहे?
पलूस कडेगाव मतदारसंघातील वांगी हे अ, लोकसंख्येच्या दृष्टिकोनातून त्याचबरोबर अ, क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून मोठं असं गाव आहे. या गावामध्ये डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब यांच्या माध्यमातून फार मोठा या ठिकाणी विकास झालेला आहे. वांगी गावामध्ये सोनहिरा कारखान्याची निर्मिती डॉक्टर पतंगराव कदम साहेब व मोहनरावजी कदम दादा यांच्या अम, मार्गदर्शनाखाली आणि अथक प्रयत्नातून या कारखान्याची उभारणी झाली आणि हा कारखाना अगदी या ठिकाणी महाराष्ट्रात एक नंबरचा असा हा कारखाना अ, चालवलेला आहे आणि हा कारखाना शेतकऱ्यांना चांगला दर आणि शेतकऱ्यांच्या ऊसाला चांगला मोबदला देतो. त्याचबरोबर कारखान्यांच्या कर्मचाऱ्यांना वेग वेळेत पगार या ठिकाणी कारखाना देत असतो.
कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्यासाठी ज्या सुविधा देण्यात येतात, शेतकऱ्यांचा ऊस नेण्याच्या संदर्भामध्ये जी एकूण यंत्रणा असते त्या यंत्रणेच्या बाबतीमध्ये विरोधकांकडून आपल्याला आपल्यावरती वेळोवेळी आप बऱ्या काही मुद्द्यांवरती ऑब्जेक्शन घेतलं जातं, त्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
कारखान्याचे ऊस गळीत हे रिकव्हरीच्या बेसवरती केलं जातं. ज्या ऊसाला रिकव्हरी चांगली आहे त्याचा प्राधान्यक्रम दिला जातो. मग हा प्रोग्रॅमच्या प्रमाणे कारखाना ऊस नेतो. सु सुरुवातीला कारखाना या भागामध्ये ऊसाचं क्षेत्र कमी होतं, त्यामुळं आपल्याला कारखान्या या कारखान्याला अ, कार्यक्षेत्राच्या बाहेरून ऊस आणावा लागत होता. पण आता कारखान्यात ताकारी, टेंभू, आरफळ या योजनेचं पाण्याचं अ, क्षेत्र वाढलेलं आहे. त्यामुळं या भागामध्ये पलूस कडेगाव भागामध्ये ऊसाचं क्षेत्र वाढले, चांगल्या पद पद्धतीचा ऊस उपलब्ध झाला आहे. त्यामुळं आत्तापर्यंत जो अडीच हजार टी सी डीचा जो कारखाना होता तो अडीच हजारावरून पाच हजार झाला, पाच हजारावरून साडेसात हजार झाला आणि आता हा कारखान्याची क्रशिंग कॅपॅसिटी हे दहा हजार टी सी डी झालेली आहे. त्यामुळं जे आत्ता पलूस कडेगाव मतदारसंघातील ज्या शेतकऱ्यांनी चांगला ऊस पिकवलेला आहे तो प्रोग्रॅमप्रमाणे नेण्यासाठी यंत्रणा ही कारखान्यानं उपलब्ध मोठ्या प्रमाणात केलेली आहे. त्यामुळं यावर्षीपासून अगदी दहा हजार टन क्रशिंग आणि त्या पद्धतीची यंत्रणा उभी केल्यामुळं जे काही ह्या पाठीमागं थोड्याफार प्रमाणात ऊस तोडणीच्या संदर्भात ज्या अडचणी आल्या त्या सोडवण्याचा अगदी डॉक्टर विश्वजित कदम साहेब यांनी अगदी त्यात बारकाईने लक्ष घालून प्रयत्न केलेला आहे.
डॉक्टर पतंगराव कदम साहेब आणि विश्वजित कदम यांच्या माध्यमातून झालेल्या विकास कामांचा या वांगी गावामध्ये कितपत प्रभाव असणार आहे?
अं,
हॅलो. हा हा प्रभाव एकदम शंभर टक्के असणार आहे.
त्यांच्याकडे
त्यांचा विकास म्हणजे इथं कोण अं, त्यांचा क- म्हणजे कमीच पडणार नाही. असे की त्यांनी रस्ते म्हणा, बाकीचे देवळांना निधी, बाकीचा कारखान्याचा उपलब्ध आणि विशेष करून म मुलांच्या शिक्षणाची फी फी माफी, परत रोजगार हमी, कारखान्यामार्फत लोकांना रोजगार, सूतगिरणी, विद्यापीठ क म्हणजे असं प विविध प्रकारे लोकांना नोकऱ्या देऊन भागाचा सर्वांगीण विकास केलेला आहे. एवढंच.
वांगी गावामध्ये अ, वैशिष्ट्यपूर्ण किंवा आपल्याला नमूद करता येतील अशी अ, काही वै- विकास कामं झालेत का आणि त्यामध्ये कोणाचा जास्त जास्त सहभाग आहे?
वांगी गावामध्ये निश्चितच प्र प्रमाणे डॉक्टर पतंगरावजी कदम व विश्वजित कदम साहेब यांच्या माध्यमातून फार मोठी विकास कामं झालेली आहेत. त्यामध्ये सुरुवातीला वांगी गावामध्ये सोनियार कारखान्याची उभारणी झालेली आहे. त्याचबरोबर आरोग्य केंद्र आणि त्यांना निधी उपलब्ध करून पतंगरावजी कदम साहेबांनी त्या दवाखान्याची उपलब्ध करून दिली आणि बाळासाहेबांनी तो दवाखाना पूर्णत्वास नेण्यासाठी निधीची उपलब्धता करून दिली. त्याच पद्धतीनं ताकार योजना असेल, टेंभू योजना असेल, हे मंजूर करण्यासाठी पतंगराव कदम साहेब असतील आणि हे वितरण व्यवस्थित व्हावं यासाठी विश्वजित कदम साहेब यांनी अगदी प्रत्येकांच्या शेतापर्यंत पाणी पोचावं यासाठी कारखान्याच्या माध्यमातून चारी काढून प्रत्येक शेताला पाणी देण्याचं काम या ठिकाणी वांगी गावातील झालेलं आहे. त्याचबरोबर वांगी गावातील रस्ते असतील, मंदिरं असतील, त्याचबरोबर ग्राम सचिवालय असेल, यासाठी आमदार फंडातून डॉक्टर विश्वजित कदम साहेब यांनी भरघोस असा निधी या गावासाठी दिलेला आहे. त्याचबरोबर या गावाचं स्वाभिमान जपावं असं एक फार मोठं लोकतीर्थ हे स्मारक वांगी गावाच्या माथ्याशी विश्वजित कदम साहेब यांनी उभारलेलं आहे. हे वांगी गावाच्या दृष्टीनं भूषणावं असं लोकतीर्थ स्मारक उभा केलेलं आहे.
एकूणच अ, आरोग्य, शिक्षण, त्याचबरोबर विविध औद्योगिक अ, आणि शेतीशी संबंधित असणाऱ्या आस्थापनांच्या माध्यमातून आदरणीय अ, पतंगरावजी कदम साहेबांच्या नंतर विश्वजित कदम यांनी देखील अ, चांगल्या पद्धतीनं वांगी गावामध्ये आपलं काम सातत्यानं चालू ठेवलेलं आहे आणि त्या अनुषंगाने इथे भरघोस विकास झाला आहे. अशाच पद्धतीने इथल्या लोकांच्या भावना आहेत आणि अ, त्या अनुषंगाने येणाऱ्या निवडणुकीच्या अ, निवडणुकीमध्ये वांगी हे गाव हे विश्वजित कदमांना आणि अनुषंगाने महाविकास आघाडीच्या काँग्रेसच्या उमेदवारालाच पूरक राहील असं इथलं चित्र आहे. अ, आपण पाहत राहा न्यूज इम्पॅक्ट, प्रभाव जनमताचा. मी योगेश महाडिक, कॅमेरा पर्सन अनिलसह.